गेल्या काही दिवसांपासून बार्शी, परांडा, कळंब, भूम या परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्याचे आढळून आलेले आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवरच बिबट्याचा शोध घेतला जात असतानाच आता येडशी परिसरामध्ये ट्रॅप कॅमेरामध्ये वाघाचे दर्शन झाल्याने मोठी दहशत निर्माण झालेली आहे. एकूणच सध्या येडशी भागामध्ये एका वाघाचा वावर असल्याचे स्पष्ट झालेले आहे. सदर वाघ हा वन खात्याने लावलेल्या ट्रॅप कॅमेरामध्ये कैद झालेला दिसून येत आहे. बिबट्याच्या वावराने वनविभागाची डोकेदुखी वाढलेली असतानाच आता येडशी वनक्षेत्रामध्ये वाघ मुक्त संचार करत असल्याचे दिसून आल्यानंतर वन विभागाच्या चिंतेमध्ये भर पडल्याचे दिसून येत आहे. सध्या वाघाच्या हालचाली टिपण्यासाठी या वनक्षेत्रामध्ये पंधरा ठिकाणी ट्रॅप कॅमेरेही लावण्यात आलेले आहेत. दरम्यान वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार एक वाघ हा दहा हजार हेक्टर क्षेत्र परिसरामध्ये संचार करत असतो. शक्यतो तो घनदाट जंगलातच वावरत असतो. येडशी परिसरात साधारणपणे बावीसशे हेक्टर वनक्षेत्र आहे. या परिसरात वाघ आढळला आहे. तो येथे अधिक दिवस राहण्याची शक्यता कमी आहे. वन विभागाचे पथक वनक्षेत्रात तैनात आहे. पंधरा ट्रॅप कॅमेरेही लावले आहेत. शेतकऱ्यांनी रात्री शेतात एकटे जाणे टाळावे, शक्यतो समूहाने वावर करावा अशी आवाहन वन विभागाच्या वतीने करण्यात आलेले आहे. दरम्यान वाघाचा मुक्त संचार येडशी परिसरातील वनक्षेत्रामध्ये असल्याच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांमध्ये मोठी भीती पसरल्याचेही दिसून येत आहे.